नाशिक जिल्हा महाराष्ट्र राज्यातील एक प्रमुख जिल्हा आहे. याचे मुख्य वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. भौगोलिक स्थान. नाशिक जिल्हा महाराष्ट्राच्या उत्तर पश्चिम भागात स्थित आहे. याच्या उत्तरेला धुळे आणि नंदुरबार जिल्हे, पूर्वेला जळगाव आणि औरंगाबाद जिल्हे, दक्षिणेला अहमदनगर आणि पश्चिमेला ठाणे आणि पालघर जिल्हे आहेत. प्रशासनिक विभाग. नाशिक जिल्ह्यात एकूण 15 तालुके आहेत, जसे की नाशिक, मालेगाव, येवला, सिन्नर, इगतपुरी, निफाड, चांदवड, देवळा, कळवण, सुरगाणा, दिंडोरी, पेठ, त्र्यंबकेश्वर, बागलाण आणि नांदगाव. जिल्ह्याचे मुख्यालय नाशिक शहरात आहे. लोकसंख्या. 2011च्या जनगणनेनुसार नाशिक जिल्ह्याची लोकसंख्या सुमारे 61 लाख होती. आर्थिक गतिविधी. नाशिक जिल्हा मुख्यतः शेतीवर अवलंबून आहे. येथील प्रमुख पिकांमध्ये द्राक्ष, कांदा, बाजरी, सोयाबीन आणि गहू यांचा समावेश आहे. औद्योगिक दृष्टिकोनातूनही नाशिक महत्त्वाचे ठरते. येथे MIDC, Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ चे अनेक औद्योगिक क्षेत्र आहेत. संस्कृती आणि पर्यटन. नाशिक जिल्हा धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण आहे. त्र्यंबकेश्वर येथे प्रसिद्ध त्र्यंबकेश्वर मंदिर आहे, जे ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. गोदावरी नदी नाशिकमधून वाहते आणि तिच्या तीरावर पंचवटी परिसर आहे, जो रामायण काळाशी संबंधित आहे. सापुतारा, खरसूद, अंजनेरी आणि इगतपुरी ही पर्यटकांसाठी लोकप्रिय ठिकाणे आहेत. शिक्षण आणि आरोग्य. नाशिक जिल्ह्यात अनेक शैक्षणिक संस्था आणि विद्यापीठे आहेत. तसेच विविध आरोग्यसेवा सुविधा, रुग्णालय आणि क्लिनिक उपलब्ध आहेत. नाशिक जिल्हा हे ऐतिहासिक, धार्मिक, आर्थिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून एक समृद्ध आणि महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. अशा नवनवीन माहितीसाठी आमच्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.